आदिनाथ सहकारी साखर कारखान्यावर तुमची एक हाती सत्ता आली, काय प्रतिक्रिया असणार आहे?
आदिनाथ सहकारी साखर कारखाना अनेक वर्ष बंद अवस्थेत होता आणि आता निवडणूक लागल्या लागल्या लागल्यानंतर आम्ही निवडणूक लढवण्याचा विचार केला माझ्या सर्व सहकाऱ्यांनी आणि आम्ही आणि पॅनलमध्ये उतरलो आणि पॅनल उभा केल्यानंतर आम्हाला तालुक्यातल्या ऊस उत्पादक सभासदांनी आदिनाथच्या सर्वांनी विजयी केलं आणि भविष्य काळामध्ये आदिनाथ सहकारी साखर कारखाना चांगला चालावा या अपेक्षा जनतेकडून असल्यामुळं आम्ही हा आदिनाथ सहकारी साखर कारखाना अतिशय चांगल्या प्रकारे चालवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आबा, तुम्हाला सहकार्य कोणी कोणी केलं?
मला मला सहकार्य सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं झालं, विजयसिंहजी मोहिते पाटलांचं झालं, माजी मुख्यमंत्री, त्या त्याचबरोबर आमच्या तालुक्याचे नेते सन्माननीय जयवंतराव जगताप, त्याचबरोबर दिग्विजय दिग्विजय बागल अशा सर्व नेते मंडळींनी मला या कारखान्यामध्ये सहकार्य केलं. विशेष म्हणजे कर्जत तालुक्याचे माजी आमदार, माजी मंत्री आणि आताचे सभापती सन्माननीय राम शिंदे यांनी सुद्धा सहकार्य केलं.
येणाऱ्या सीझनमध्ये आदिनाथ कारखाना चालू का? प्रयत्न करणार का?
येणाऱ्या येणाऱ्या सीझनमध्ये कारखाना कसा चालू होईल याच्यासाठी माझे प्रयत्न राहणार आहेत.